Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. Yewale नगरपालिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजूभाऊ लोणारी यांनी नववर्षाच्या पार्श्वभूमीवर माजी खासदार आणि राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी राष्ट्रवादीचे दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, युवा नेते संभाजी पवार, शहर काझी सलीमुद्दीन मिसबाही आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांचा नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर यांच्या वतीने फेटा बांधून आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नगरपालिकेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमासाठी भाजपचे धनंजय कुलकर्णी, प्रमोद संस्कर, अरुण मामा थोरात, राधाकिसन सोनवणे, बाळासाहेब लोखंडे सोबत नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवक, नगरसेविका यांचे नातेवाईक तसेच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्वांनी शहरवासियांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात पदार्पण करत असताना येवला नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून राजाभाऊ लोणारी हे निवडून आल्यानंतर आज पदग्रहण करत आहेत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासून जे आहे येवलेकरांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा असा काळ सुरू होत आहे. येवल्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून केलेली कामं, विकासाचा दृष्टिकोन ठेवून जी काय वाटचाल केलेली आहे, तशीच वाटचाल यापुढेही काळात सुरू राहणार आहे. आणि त्याप्रमाणे राजाभाऊ जे आहे सर्व नगरसेवकांना बरोबर घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते मिळून येवल्याकर वासियांचे जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध असतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येवल्याचं जे आहे वेगवेगळ्या प्रकारची जी काही कामं आहेत, म्हणजे रस्त्याची असतील, गटारीची आहे, पाण्याचे प्रश्न आहे, साफसफाईचे असेल, स्वच्छता असेल, असे अनेक कामं जे आहे आम्ही वचननाम्यामध्ये ती दिलेली आहेत. त्याप्रमाणे त्याची पूर्ती करण्याचं काम जे आहे येणाऱ्या काळामध्ये नगराध्यक्ष राजाभाऊ लोणारी व सर्व नगरसेवक मिळून करतील. आणि त्याबरोबर आदरणीय भुजबळ साहेब हे सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी काही सहकार्य लाभल ते करता येईल ते सगळं सहकार्य जे आहे त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि जो येवलेकरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वास आम्ही पूर्णपणे माझे सहकारी नगरसेवक आणि साहेबांच्या आशीर्वादाने येवल्याचा विकास करू आणि समीर भाऊंची आम्हाला साथ आहे आणि हा आम्ही निधी आणणार आणि येवलेकरांचा विकास करणार.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.